नमस्कार हो.
नमस्कार.
बरं, आपलं नाव काय?
नाव चंद्रकांत माळाप्पा खिलारे.
चंद्रकांत माळाप्पा खिलारे, गाव?
कोळगिरी.
कुळगिरी. आता हे सध्या मेंढ्या कोणाच्या आहेत त्या?
या धोंडराम डोंबाळे, वळसंग.
वळसंगचं आहे त्या. मग खिलारे पाहुणं, हे हे जात कुठली म्हणायची?
ही जात मंडळ येते हो.
मंडळ.
हा.
मग ह्याचं काय म्हणजे कशा कोकरासाठी काय उपयोग आहे का, दुधाचं काय आहे?
या मेंढीला चरायला जास्त खाते ती. म्हणजे ह्यांना काय मका बिका काय लागत नाही. हिंडाय चांगली कुकरी, आईच्या दुधावर कुकरी चांगली होती.
म्हणजे दुधाला मेंढ्या चांगल्या आहेत त्या.
चांगले चांगले.
मग ह्याला कातर बितर काय लावावं लागतंय का?
आम्ही वर्षात एकदा कातरतोय.
ही मेंढ्या कातर लागतंय त्या.
हो.
बर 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 चालतंय. मग ही कुठली जात म्हणली?
ही मंड्याळ जात.
मंड्याळ जात.
हा.
मग अशा मेंढ्या किती आहेत त्या?
ह्या 60 आहे त्या.
60 मेंढ्या आहेत त्या. मग त्यांचा हे व्यवसाय त्यांचा ते मेंढ्या माडग्या मेंढ्याचा बी आणि ह्या मेंढ्याचा बी व्यवसाय आहे त्यांचा.
दोन्ही व्यवसाय आहेत.
बर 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 आणि तुम्ही हे मेंढ्याची सेवा करताय?
होय.
मग सेवा करत असताना तुम्हाला बी फायदा आहे?
फायदा आहे.
फायदा आहे.
फायदा आहेच.
बर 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 आणि ह्या मेंढीचा, लाल मेंढीचा अजून काय काय उपयोग आहे?
लाल काय, ही मेंढी कसं शेत गोरगरिबाला करून खायला चांगली आहे.
मग कुठल्याही रानाला चारले तरी बी?
कुठल्या बी रानाला चारा, कुठं बी असल्या ह्याच्यात नेऊन कुठं बी सोडा, खाऊन गच असते.
गच असते ते. आपल्या माडग्या मेंढीला चांगलं शेलकर रान लागतंय.
शेतकरी रान, मका इकडं तिकडं चारावं लागतं. ह्या मेंढरात तसं काय चारायला लागतं.
मग कुठल्या रानावर जगते त्या.
कुठल्या बी रानावर जगते ते.
म्हणजे गरीब शेतकरी, गरीब जर मेंढका असेल ह्या अशा मेंढ्या जर केल्या 20-25 तर त्याचा संसार चांगला होतोय.
त्यालाही परवडते. चालतोय. होय.
बर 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 आणि आपल्या एकदा पूर्ण नाव सांगा एकदा.
चंद्रकांत माळाप्पा खिलारे, गाव कोळगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली.
बर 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 आपल्या या मेंढी धनगरी लक्ष्मी या चॅनलवरती आपल्या खिलार पाहुण्यांना थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.